श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते. चैत्र महिन्यामध्ये कुलदेवतेची सेवा करणं हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. तर या महिन्यामध्ये गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी आणि नवमी तिथी या अत्यंत महत्त्वाच्या असतात. असं तर वर्षातून 4 वेळा नवरात्र येते, परंतु त्यातली शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि 16 तारखेला दुर्गाष्टमी म्हणजे अष्टमी तिथी आहे आणि 17 तारखेला रामनवमी, याला रामनवरात्र असं देखील म्हटलं जातं. रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी आणि नवमी तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या तिथींना आपण काही सेवा केल्या, उपाय केल्या तर नक्कीच आदिशक्तीचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो, आपल्या घरातील अडीअडचणी दूर होतात. तर अशीच तिथी म्हणजे दुर्गाष्टमी तिथी 16 एप्रिलला आलेली आहे आणि त्यात मंगळवार देखील तर आहे. तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच आपल्या कुलदेवीची सेवा करा, देवीची ओटी भरू शकता, kunkumarchan करू शकता किंवा तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता. परंतु अशा या शुभ तिथीला, नवमीला आणि अष्टमी तिथीला आपल्याकडून काही जर चुका झाल्या तर याचे परिणाम जे आहे ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. यापैकीच एक चूक म्हणजे आहारामध्ये आपण ज्या काही 2 भाज्या आहेत तर त्या भाज्यांचा समावेश चुकून देखील करायचा नाही. तर या 2 दिवशी आपल्याला या भाज्या आहेत त्या खाल्ल्या तर कुलदेवी आहे तर ती आपल्यावरती नाराज होऊ शकते. याशिवाय माता लक्ष्मीसुद्धा क्रोधित होऊन निघून जाऊ शकते. त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्याला मात्र भोगावे लागू शकतात. तर या वेळेला दुर्गाष्टमी जी आहे तर ती 16 एप्रिल 2024ला आणि रामनवमी जी आहे 17 एप्रिल 2024ला आहे. तर या 2 दिवशी आपल्याला 2 भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. देवी दुर्गेला आदिशक्तीचं रूप म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेच्या पूजनाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. दुर्गाष्टमीच्या दिवशी जी तिथी आहे ती अतिशय कल्याणकारी मानली जाते. या दिवशी आपण आदिशक्तीचं, कुलदेवतेचं पूजन करायचं आहे. या दिवशी राजयोग प्राप्त व्हावा, ईश्वरी सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी कन्यापूजन देखील केलं जातं. चैत्र नवरात्रीतील दुर्गाष्टमी जी तिथी आहे ती 15 एप्रिलला दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 एप्रिलला 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. तर ही जेव्हा तिथी सुरू होईल तर तेव्हापासूनच आपल्याला हे नियम पाळायचे आहे. उदय तिथीनुसार ही जी तिथी आहे तर ती 16 एप्रिलला असणार आहे. म्हणजे 15 एप्रिलला या तिथीची सुरुवात होत असली तरी दुर्गाष्टमी ही उदय तिथीनुसार 16 एप्रिलला आहे. यानंतर 17 एप्रिलला आहे ती म्हणजे रामनवमी. तुम्हाला जर कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही कन्यापूजनचा शुभ मुहूर्त असणार आहे तो 16 एप्रिलला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आणि 17 एप्रिलला नवमीला जर तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून 6 वाजून 27 मिनिटांपासून ते 7 वाजून 17 मिनिटांपर्यंत तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर हा कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त आहे, या वेळेमध्ये तुम्ही कन्यापूजन करू शकता. बरेच जण आहे तर ते दुर्गाष्टमीचे व्रत देखील करतात. तर हे व्रत जे आहे तर ते व्रत एक वर्ष केलं जातं. ह्या व्रताची सुरुवात तुम्ही चैत्र दुर्गाष्टमीपासून करू शकता आणि पुढच्या वर्षीची चैत्र दुर्गाष्टमी येईपर्यंत एक वर्ष तुम्ही हे व्रत करू शकता. या दिवशी दुर्गा देवीची पूजा केली जाते, तसेच कुलदेवतेची पूजा देखील केली जाते, तिचा मानपान केला जातो. तसेच या दिवशी कुलदेवतेची ओटीसुद्धा तुम्ही भरू शकता. कुलदेवतेची ओटी कशी भरावी, चैत्र महिन्यामध्ये ओटी भरताना कोणते नियम पाळावेत, कोणत्या नियमानुसार आपण ओटी योग्य पद्धतीने पारंपरिक पद्धतीने भरावी, कोणते साहित्य असावे, साडी कशी असावी, याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या दिवशी आपल्याला कुलदेवतेला एक गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर, गोडाचा एखादा पदार्थ किंवा पांढरी मिठाई, बत्ताशे किंवा हलवा किंवा तुम्ही दूध साखर देखील नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आपण जी ही दुर्गाष्टमी आहे ती साजरी करत असतो. दुर्गाष्टमीचे व्रत कोणाला करायचे असेल तर प्रत्येक महिन्याची अष्टमी तिथी असते, त्या दिवशी उपवास करायचा असतो आणि हे व्रत करायचे असते. या दिवशी तुम्हाला कुलदेवतेचा मंत्र जास्तीत जास्त जप करायचा आहे. कुलदेवतेचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तर तो देखील तुम्ही म्हणू शकता. एम ह्रीम क्लीम चामुंडाये विचे हा नवार्णव मंत्र आहे. आदिशक्तीचा हा 9 अक्षरी मंत्र आहे. तर हा मंत्र म्हटल्याने आदिशक्तीचा कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. तर जास्तीत जास्त तुम्ही हा मंत्राचा जप करू शकता. शक्य नसेल तर 108 वेळा तर देखील तुम्हाला या मंत्राचा जप अष्टमी आणि नवमी तिथीच्या दिवशी करायचा आहे. तर यानंतर नवमी तिथीच्या दिवशी रामनवमी येत असते. तर या दिवशी प्रभू श्री रामचंद्राचा जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी गोरगरिबांना दानधर्म केला जातो. तसेच या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला तर रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला होत असतो. तर या दिवशी तुम्ही राम मंत्र म्हणा. राम मंदिरामध्ये पांढरी मिठाई आहे तर ती प्रसाद म्हणून तुम्ही वाटली तर आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. दुर्गाष्टमी आणि रामनवमीचे जे 2 दिवस आहे तर ते अत्यंत खास असतात, परंतु त्या दिवशी आपल्याकडून काही चूक चुकूनही करायची नाही. सर्वप्रथम पाहूया आपल्याला ज्या 2 दिवशी आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाही. तर यामध्ये बघा, प्रामुख्याने ज्यावेळेस कोणत्याही शुभ तिथी असतात, शुभ दिवस असतात, तर या दिवशी मांसाहार जो आहे तो चुकूनही आपल्याला करायचा नसतो. यानंतर मांसाहारामध्ये तुम्ही अंडी, मांस, मटण, मासे यापैकी कोणताच पदार्थ तुम्हाला सेवन करायचा नाही. बरेच जण चैत्र महिन्यामध्ये मांसाहार करत नाहीत, परंतु तुम्ही जर करत असाल तर निदान या 2 दिवशी तरी मांसाहार आपल्याला करायचा नाही.
तर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण लिंबू सरबत जे आहे ते घेत असतो, परंतु चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नये असं म्हटलं जातं. तर त्यामुळे दोष निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला लिंबू सरबत आहे किंवा लिंबाचे सेवनसुद्धा आपल्याला करता येणार नाही. आपल्याला या दिवसामध्ये लिंबू जे आहे ते कापायचं नसतं. त्यामुळे दुर्गाष्टमी आणि श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही लिंबूसुद्धा तुम्हाला कापता येणार नाही. तुम्ही दुर्गाष्टमीचे व्रत करा किंवा करू नका किंवा रामनवमीचे सुद्धा बरेच जण व्रत करतात, उपवास करतात. तुम्ही हे व्रत केलं नाही तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला हे उपवास या दिवशी हे जे पदार्थ आहे तर ते पदार्थ तुम्हाला खायचं नाहीत. तसेच या दिवशी कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. त्याशिवाय या दिवशी मसालेदार पदार्थ आपल्याला टाळायचे आहे. तसेच या 2 दिवशी अजून काही गोष्टी आहेत ज्या आपण करू नये. तर या दिवसामध्ये आपल्याला केस कापायचे नाहीत, नखे कापायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. याशिवाय या दिवशी दुपारी झोपायचं नाही. या दिवसामध्ये तुम्हाला चामड्याच्या वस्तू आहेत जसं की बेल्ट असो, चपला असो किंवा चामड्याच्या बॅग, पर्स असो, तर या देखील आपल्याला वापरायच्या नाहीत. चामड्याच्या वस्तूंचा वापर टाळावा. देवी दुर्गेची मनोभावे पूजा केली तर देवी दुर्गे आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. तसेच आर्थिक समस्यापासून आपली सुटका होते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. महिलांचा अनादर करू नका, वृद्धांचा अनादर करू नका, कोणालाही दुखवू नका, कोणाशी वाईट वागू नका. तसेच हे सर्व नियम पाळणे, त्यासोबतच अगोदर सांगितल्याप्रमाणे मांसाहार वर्ज्य करणे, कांदा लसूण वर्ज्य करणे, लिंबाचा वापरसुद्धा वर्ज्य करणे, तर या गोष्टी आपण या 2 दिवसामध्ये करायच्या नाही. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे आहे. शिवाय केस देखील आपल्याला यावेळेस कापायचे नाही. तर हे नियम पाळल्याने कुलदेवतेचा आपल्याला आशीर्वाद मिळतो, त्यासोबतच रामचंद्रांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय श्रीराम.